KD FASHION स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपण आता अठ्ठावीस साईजचा जो ब्लाऊज आहे तो कटिंग करणार आहोत. प्रिन्स कट आहे. हा जो ब्लाऊज बघताय तर हा जो ब्लाऊज आहे तो मी स्टिचिंग केलेला आहे आणि तो मापाला दिलेला आहे. तर चला आता आपण वेळ न घालवता, आणि हा मेन फॅब्रिक आहे, तर चला आता आपण पटकन मापे टाकूया. तर संपूर्ण मी दाखवते, म्हणजे तेरा आहे उंची, तर चौदा घेतलेला आहे बघा मी इथे. तर शोल्डर घेतलेला आहे पावणे सहा, शोल्डर घेतलेला आहे पावणे सहा, तेवढं आपल्याला मुंडा सुद्धा तेवढाच घ्यायचा आहे किंवा साडेपाच सुद्धा घेऊ शकता. आता मुंडा साडेपाच मी घेतलेला आहे, म्हणजे डीप नेक हवा आहे त्यांना, तर डीप नेकसाठी बघा मुंडा आपला कमी होत असतो, तर ते तुम्ही लक्षात ठेवा. आणि छाती घडीचं माप टाकायचं आहे. छाती घडी तुमची किती पण येऊ, इथं माझे साडेआठ आहे, तर इथं साडेआठला मी इथे मार्किंग करत आहे. अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे माझा, व्यक्तीनुसारच आपले. आणि इथे बघा दीड इंचावरती मी मुंडा खोली दिलेली आहे, तुम्ही सव्वा इंचावरती सुद्धा देऊ शकता. आता इथं मी सव्वा इंचावरतीच दिलेला आहे बघा, हे बघा सव्वा इंचावरतीच दिलेला आहे. कंबर टाकायची आहे आपल्याला, कंबर साडेसात आहे. हे बघा टोटल आपली इथे बघा मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला. पाठीमागच्या टकसाठी सुद्धा आपल्याला इथे हा मार्किंग झाली आपली, आणि हा झाला आपला. हे अशा पद्धतीने आपण इथे मार्किंग केलेली आहे, गोलाई दिलेली आहे बघा. इथे आपण गळ्याची मार्किंग केलेली आहे बघा इथे. आता आपण शोल्डर पट्टी किती ठेवायची त्यानुसार आपण इथे आता मी बघा इथे तीन वरती मार्किंग केलेलं आहे, म्हणजे अडीच वरती आपली ही पट्टी इथे तयार व्हायला पाहिजे त्यानुसार. इथे बाकीचे जे राहिलेले आहेत ते मी गळ्यासाठी इथे घेतलेलं आहे बघा. दोन इंच घ्यायचं गळ्यासाठी, जास्त घेतलं तर तुम्ही ब्रॉड होतो. आणि ते बघा दहा वरती मी इथे टिक केलेला आहे, म्हणजे जेणेकरून पाठीमागचा गळा त्यांना तीनच इंच हवा आहे. आणि मूळ आतमध्ये खोली मी घेतलेली आहे इथे तीन इंच जवळजवळ बघा. तर अशा पद्धतीने घ्यायची आहे आणि इथे ड्रॉ करून ठेवलेला आहे. आणि चौकोनीच गळा आहे, त्यांना चौकोनीच आवडतो, आणि पहिला पण मी तो चौकोनीच केलेला आहे, म्हणजे पंचकोनी. आणि आता बघा पाठीमागचे टक्स मी मार्किंग करत आहे इथून चार इंच साडेचार इंचावरती मी इथे केलेला आहे मार्किंग. हे बघा आता इथे मी कटिंग करून घेत आहे बघा.
इथे मी ह्या साईडला बसलेले आहे, त्यामुळं मग मला कटिंगचं थोडंसं प्रॉब्लेम. मार्जिन ठेवायचे आहे कटिंग करताना आपले. इथे बघा आता जो आपलं इथे बघा हे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे. जो पाठीमागचा भाग आहे आपला तो याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे इथे या पद्धतीने, आणि आहे तसं आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथे बघा आहे तसं ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता हा जो पाठीमागचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे आपल्याला. आणि आता आपल्याला इथे शोल्डर वगैरे व्यवस्थित आहे का ते आपलं बघायचं आहे. ते अशा पद्धतीने आपण व्यवस्थित मोजून बघणार आहोत. आणि आता इथे बघा हा जो पाठीमागचा सेप होता तिथून आपल्याला बघा थोडासा आतून घ्यायचा आहे सेप. अशा पद्धतीने इथे सेप दिलेला आहे. इथे गळा रुंदी सुद्धा टाकायची आहे लगेच आपल्याला. इथं गळा बघा त्यांचा गळा मोजायचा आहे आपल्याला, लगेचच गळाचं माप घ्यायचं आहे आपल्याला. इथे अशा पद्धतीने इथे ठेवायचं आहे आणि इथे गळा घ्यायचा आहे आपल्याला. सहा इंच गळा आहे, तर इथे सहा इंच आपला घ्यायचं आहे आपल्याला. साडेसहावरती घेतलेला आहे, म्हणजे आपलं अर्धावरती आहे. ते अर्धावरती टिचिंग करण्यासाठी आपलं जाते त्यासाठी. हा बघा इथे गळा आपला टाकलेला आहे बघा. आणि इथे आपली या साईडला बघा आपल्याला दीड इंच वाढवायचा आहे. दीड इंच मी इथं वाढवून घेतलेला आहे बघा. इथं ह्या साईडला सुद्धा दीड इंच वाढवलेला आहे आणि ह्या साईडला म्हणजे फिटिंगच्या साईडला मी एक इंच वाढवलेला आहे इथे. हे बघा अशा पद्धतीने आपण मार्किंग करून व्यवस्थित घेतलेले आहे बघा. आता इथं आपल्याला टक्स पॉईंट टाकायचा आहे. तर टक्स पॉईंट बघा इथे दहावरती आपण टाकणार आहोत. इथे मी टाकलेला आहे. आणि आता प्रिन्सेस आपल्याला शेप देण्यासाठी बघा इथून आपल्याला चार इंचावरती, मग इथं आपल्याला अर्धा इंच बघा इथं आपल्याला हुकलूक पट्टीसाठी आपल्याला इथे सोडायला लागतं. तर चार इंचावरती मी इथं मार्किंग केलेलं आहे. आणि इथे उभा टक्स आपण ना तीन इंच घेतलेला आहे बघा, तीन इंच, तीन सव्वा तीन इंच मी उभा टक्स घेतलेला आहे. तर इथे बघा मी अशा पद्धतीने ठेवते म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे. व्यवस्थित कटिंग मी दाखवलेली आहे आणि आणि आता आपल्याला ह्या साईडला बघा, ह्या साईडला आपल्याला दीड इंच आणि दो दीड इंच वरती जायचं आहे आपल्याला ह्या पद्धतीने. हे बघा ही अशी मार्किंग केलेली आहे आणि ही घेत इथे मार्किंग केलेली आहे बघा. इथे मी आता बॉक्स बनवलेला आहे. हे आहे हुकलुकची साईड आपली. आणि इथे मुंड्यामध्ये बघा, मुंड्यामध्ये जिथे आकार आपण देतो तिथे मी इथे हे बघा इथे जवळजवळ दोन इंचावरती. आणि आता आपण इथे बघा शेप देणार आहोत प्रिन्सेसचा. हे अशा पद्धतीने तुम्ही शेप देऊ शकता मैत्रिणींनो. हे बघा हे सुद्धा आपल्याला कटिंग करून काढायचं आहे, हे हे लक्षात ठेवा. आणि इथे बघा आता इथे बघा या साईडला सुद्धा हुकलुकच्या साईडला सुद्धा मी एक एक इंच मार्किंग केलेली आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. खूप सोपी पद्धत आहे. आणि आता आपण कटिंग करणार आहोत. तर इथून बघा मी बॉक्स इथं चार इंचावरती घेतलेला आहे हुकलुकसाठी, म्हणजे साडेतीन इंचावरती, बरोबर. तर आता आपण कटिंग करणार आहोत. तर चला आता कटिंग करून घेऊया आपण, म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे. ते हा आहे पुढचा गळा. इथे बघा मी इथे ह्या साईडला हे केलं होतं, मार्किंग केली होती, तर मी इथे पुन्हा एकदा मार्किंग करून घेते म्हणजे तुम्हाला कळेल. हे बघा हे अशा पद्धतीने जुळून घ्यायचं आहे. हे बघा आणि इथे मार्किंग करायची आहे आणि हे आपण कटिंग करून काढून टाकणार आहोत. बघा याच्यासाठी मी ते खालचं दीड इंच घेतलं होतं, तर ते तुमच्या लक्षात आलं असेल. इथे बघा आणि आतला मुंडा मी इथे कट केलेला आहे बघा, इथे बघा आतला मुंडा मी इथे कट केलेला आहे. आणि आता ह्याला कट न करता मी इथे डायरेक्ट अशी टीप देणार आहे, किंवा मी तुम्हाला कट करून दाखवते, म्हणजे कट करून सुद्धा मी हे बघा आणि बघा तर आपली प्रिन्सेसची ही कटिंग झालेली आहे बघा.
तर मेन फॅब्रिकवरती सुद्धा आपण कटिंग करून घेणार आहोत. ही आहे मेन फॅब्रिक. तर ह्याच्यासाठी हे स्लीवसाठी सोडून द्यायचा आहे आपल्याला कपडा. ही दोन स्लीव आहेत ना, त्याच्यासाठी कपडा सोडून द्यायचा आहे. स्लीव अजून ठरवायची आहे कशी त्यांना, म्हणजे कशी शिवायची आहे, लांबवाली शिवायची की छोटीवाली शिवायची, ती अजून मला सांगितलेली नाही आहे. त्यामुळं मी फक्त तुम्हाला बॅक पार्ट आणि फ्रंट बॅक पार्ट मी दाखवत आहे. ठीक आहे. तर हे बघा, ते दुमटलेलं आहे, पण ती इस्त्री करून घेतली तर चांगली गोष्ट आहे. पटकन म्हणजे व्यवस्थित असा कपडा बसतो. बघा इथे गडी पडलेली आहे, तिथे व्यवस्थित आपण बघूनच कटिंग करायची आहे आपल्याला. आता हे दोन पार्ट आहेत ते आपण ठेवून घेणार आहोत. स्लीव भौतिक तर उंच असेल म्हणजे थ्री फोर असेल किंवा मग छोटी असेल. हे बघा अशा पद्धतीने, किंवा मग तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा ठेवू शकता. हे मी अशा पद्धतीने ठेवले आणि आता कटिंग करून घेते. आता जो माझा स्टिचिंगचा जो व्हिडिओ आहे ते तुम्ही बघू शकता. खूप सोपी पद्धत आहे. पिना लावल्या तर चांगली गोष्ट आहे, म्हणजे तुमचा कपडा इकडे तिकडे सरकणार नाही. आता जो हा भाग राहिलेला आहे ह्याला कटिंग करून घेऊया आपण. व्यवस्थित कपडा जोडून आपला. बघा इथे क्रॉसमध्ये आहे. तसंही आपला थोडासा कपडा राहिला तरी आपण नंतरून त्याला कटिंग करून काढतो. तर मैत्रिणींनो, ही प्रिन्सेसची मी तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे. तर व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि शिका मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.